हम्म? रस्सीवर नाही का? रशीवर नाही. छोटी ना, याच्यात तर बसायला बसते सगळे. जास्त वेळ नाही. बाहेर काढून झाकण नाही ठेवलं. श्री स्वामी समर्थ. या मोमोज खायला सर्वजण. झाला का चहा? बरेच बसते का याच्यात? म्हटलं बसतं का? बसले. या मोमोज खायला पटपट. स्टीम करायला ठेवले, येऊपर्यंत होतील. स्टीम करायला ठेवले, आता थोडे राहिले ते बनवून घेते. थोडीशी भाजी आहे, पीठ आहे.
प्रशांत पाटील, हाय.
हाय हाय दादा.
या मोमोज खायला. अगदी घरगुती पद्धतीने आणि सर्व भाज्या आपल्या मैद्याचं पण नाही, गव्हाच्या पिठाचे हेल्दी पूर्ण घरगुती बनवते. कोबीची भाजी म्हणजे कोबी, कांद्याची पात, गाजर घालून भाजी बनवले. भाजीत काही नाही, फक्त 2-3 लसूण पाकळ्या टेचून टाकलेल्या, अद्रक थोडंसं टेचून टाकलेलं, हिरवी मिरची एक भाजी बनवून घेतली अशी, फक्त हलकी परतून घेतली, जास्त शिजवली नाही. या सर्वांनी मोमोज खायला. झाला का चहा? चहा झाला का सर्वांचा? नमस्कार ताई.
शीतलताई,
तेच दिसले मला.
शीतलताई मोमोज खायला या. शीतलताई, बाबू हंबल, या सर्वांनी मोमोज खायला. प्रशांत भाऊ नॉनव्हेज करा ना. आज सोमवार आहे, गेल्यानंतर नक्कीच दाखवू.
दादा सोमवार, गुरुवार आणि शनिवार नाही खाते मी.
शीतलताई म्हणतात, शीतलताई म्हणतात आले मी खायला.
या या ताई या.
शीतलताई तुम्हाला आवडतात का मोमोज?
स्टीम करायला ठेवले बघा अर्धे.
छान अशी चटणी बरोबर मोमोज खायला या. इकडे स्टीम करायला ठेवलेत, एकीकडे बनवते. शीतलताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झाला का तुमचा चहा? शीतलताई म्हणतात आता थोड्या वेळात पोचणार आहे मी.
हो या या, तिथेच म्हणणार ते.
प्लेनने येत आहे का? शीतलताई प्लेनने येत आहे का?
पिकअप करायला येत हे.
पिकअप करायला येतो मी.
तशी नाईटचीच ड्युटी येतीलच नक्की पिकअप करायला.
ताई चहा झाला?
काय हसतात.
ताई आज मार्केटला गेले होते, भाजी, कोबीची भाजी आणि कांद्याची पात मस्त वाटली म्हणून कांद्याची पात भाजीसाठी आणली होती. भाजीसाठी कांद्याची पात आणली होती, पण मुलींनी त्यांचं चालूच झालं का मोमोज बनव, मोमोज बनव, मग त्यासाठी म्हटलं बनवा. त्या बनवायला घेतले. मग चटणी चटणी बनवून झाले, चटणी झाली आणि अर्धे अर्धे झाले, अर्धे वाफायला ठेवले. नमस्कार सर्वांना. पूर्ण काही म्हणजे घरगुती याच्यात बनवलं, काहीच असं मैद्याचं वगैरे काहीच नाही, एकदम हेल्दी बनवते. सध्या तरी मुलींचे परीक्षा चालू आहे, त्यासाठी हेल्दीच देते त्यांना.
नमस्कार सर्वांना. बरेच लोक लाईव्हला आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नवीन असेल ते. राजू भाऊ हाय. लाईक केलं राजू भाऊंनी, धन्यवाद राजू भाऊ. मोमोज खायला या,
बघितलंच नाही.
मोमोज खायला या. प्रशांत भाऊ म्हणतात कोल्हापूर बघितलं का? कोल्हापूर पाहिलं नाही, पण आता एप्रिल महिन्यामध्ये कोल्हापूरला यायचंय महालक्ष्मी देवीला. माझ्या मुलीला आवडतात मोमोज. ताई या, मुलीला घेऊन या खायला. मग आज रात्री मोमोज हे नाश्त्यासाठी आहे.
काय लेट झालंय,
लेट झाले ऍक्च्युली, 5 वाजताच बनवायचे होते पण लेट झाले.
मुलींनी नाश्त्यासाठीच मागितले होते म्हणजे बनवून, पण मी ब्लाऊज शिवत होते त्याच्याने जरा लेट झालं उठायला.
आज जेवण दुसरं बनवायचंय,
कांद्याची पात बनवायची आहे,
कांद्याची पात आणि भाकरी.
मुलींना विचारणार नंतर बनवणार, भाकरी खाणार का चपाती.
राजू भाऊ म्हणतात ताई छान बर का. धन्यवाद राजू भाऊ.
भाऊजी हो या खायला.
राजू भाऊ खायला या. झाला का तुमचा चहा पाणी राजू भाऊ?
सर्वांना शुभ सायंकाळ.
इकड आपल्याकडं मोदक असे चतुर्थीला याला बनवतात ना, संकष्टीला मी मोदक बनवत राहते आणि इथं मुलांना देते खायला ना, त्यांना ते ते मोदक कळत नाही, ते मोमोजच म्हणतात त्याला, स्वीट मोमोज म्हणतात ते.
प्रशांत भाऊ म्हणतात आदमापूर बाळू मामा टेम्पल 35 किलोमीटर आहे. हो का भाऊ? येऊ मग नक्कीच आम्ही. राजू भाऊ झाला चहा पिऊन. हो का भाऊ? पूजाताई मी पण येऊ का जेवण करायला येऊ का? हो ताई या, मोमोज खायला या. पूजाताई मोमोज बनवलेत. दुसऱ्या ताई, पूजाताई आपण कुठून आहात? पूजाताई नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल. पूजाताई कुठून आहात आपण? अक्का तुझ्याकडे कला आहे, वा छान. राजू भाऊ धन्यवाद.
Thank you.
तशी तुमची अक्का खूप कलेबाज आहे. पूजाताई म्हणतात बारामतीवरून. धन्यवाद पूजाताई. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि एका मराठी जोडीला असं पुढे घेऊन चला.
आमचे व्हिडिओ बघितलेत का तुम्ही? शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
आमच्या व्हिडिओला व्हिजिट करा,
अश्विनी सोमोशी म्हणून आमचं चॅनल आहे.
व्हिडिओ पहा कसे आहेत, आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
राजू दादा, मी शक्यतो मुलींना बाहेरचं देत नाही काही.
त्याच्याबरोबर ही चटणी बनवलेली आहे घरची,
त्यात ती काहीच नाही, टॅमॅटो आणि फक्त लाल मिरची आहे.
जशी आपली शेजवान चटणी असते तर त्या प्रकारची आहे. पूजाताई नाही बघितले पण आता बघते, ओ खूप भारी. धन्यवाद पूजाताई, असाच सपोर्ट करा.
ताई बघा ताई, आणि कमेंट करा तुम्हाला आवडले असेल तर.
प्रशांत भाऊ म्हणतात देऊच नका. नाही नाही भाऊ, या खायला या, खायला या, तुमच्यासाठीच बनवलेत. असाच चॅनलला सपोर्ट करा.
झाले असतील ना, किती मिनिट झाले? 12 झाले.
पहा मोमोज रेडी आहेत, मोमोज रेडी आहेत, या खायला.
एक मिनिट.
राजूभाऊ लाख लाख शुभेच्छा तुमच्या जोडीला, सुखी राहा. धन्यवाद राजूभाऊ, असा तुमचा आशीर्वाद पाहिजे, दुसरं काही नकोय आम्हाला.
चालेल. फॅन खाली झालं म्हणून त्यांना आता
मोमोज रेडी आहेत आपले, या सर्वांनी खायला.
परत लावायचं.
धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. बाहेरीलो या या प्रशांत भाऊ या बाहेर. असाच चॅनलला सपोर्ट करा. पूजाताई खरंच मला भूक लागली आता, एक प्लेट मला पण दे.
या. हो चालेल चालेल तुम्ही.
चालेल ताई, या नक्की खायला या तुम्ही. दादा तुम्ही काय काम करता? प्रशांत भाऊ मी एअरपोर्टला असतो, सिव्हिल कंस्ट्रक्शनमध्ये, बेंगलोर कर्नाटकला. राजू भाऊ कॉमेडी केली, वरची कमेंट नाही वाचली दाजी. कुणाची, तुमची का? राजू भाऊ म्हणतात लाख लाख शुभेच्छा तुमच्या जोडीला, सुखी राहा. धन्यवाद. बाय पूजाताई. हम ओके, धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल.
आणि आमचे व्हिडिओ बघत राहा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
या सर्वांनी मोमोज खायला. पूजाताई मी इकडे आहे. हो पूजाताई तुम्ही पण या, मोमोज रेडी आहेत आपले.
एकदम हेल्दी.
कसे कसे वाटले मोमोज सांगा नक्की.
राजूभाऊ म्हणतात बाय. पूजाताईंच्या तोंडाला पाणी आले. व्हेज आहे का non veg? Veg Veg ताई, व्हेज.
Veg veg.
सोमवार आहे आज. खूप मस्त. पूजाताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
या पटपट पटपट खायला.
सर्व लाईक केले. राजूभाऊ धन्यवाद. हे पहा प्लेटमध्ये काढते, त्याच्याबरोबर ही चटणी आहे. खूप छान अशी चटणी बनवलेली आहे. खाल्ल्याशिवाय कसे कळणार. पूजाताई या, तेव्हा तर म्हटलं खायला या पूजाताई.
आमच्या मुली सांगतेच नक्की तुम्हाला कसे होते.
खूप टेस्टी लागतात ते. व्हेज मोमोज आहे,
मस्त निघाले.
एकदम छान बनलेत. पहिल्यांदाच बनवलेत आम्ही पण.
काय आमचे मुलींची जिथं शाळा आहे ना तिथं कॅन्टीन आहे आणि त्या कॅन्टीन मध्ये म्हणजे दररोज हे राहतात, मुलींचं चालतं आई हे घ्यायचं पण मला बाहेरचं ते खायला.
शाळेबाहेर मोमोज हे स्टॉल आहे. प्रशांत भाऊ म्हणतात छान आहेत पण मुलांना द्या पहिलं. हो हो, त्यांच्यासाठीच बनवले भाऊ, त्यांच्यासाठीच बनवलेले आहे. पहिलं त्यांना, मग युट्यूब फॅमिलीला, मग आम्हाला. चालतंय, चला व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर असाच सपोर्ट करा.
हे करा, ते डिश घ्या, पुरण काढा.
महाराष्ट्रीयन जोडीला असाच सपोर्ट करा.
परत नक्की या 7:30च्या लाईव्हला.
या तर मग मेजवानी नाही कहा. या या, तुमच्यासाठी प्लेट तयार आहे. बरी आराध्या, बरी आराध्या,
कुठे गेले
आराध्या,
अंकलची इथे असेल.
बरी.
नाही, अंकलची असेल. एक बंद करा आता.
आता खाऊन घ्या पटपट. हो खायचेच आहे ताई, तुम्ही पण या खायला. चला तर मग जेवण बनवायचे तिला. चला सर्वांनी लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असा सपोर्ट करा.
जेवण बनवते आणि 7:30च्या लाईव्हला नक्की या.
बाय.